Snow Music Studio. Snow Music Studio.
धामणगाव(देव) येथे 100 वर्षाची परंपरा जपत विसर्जन सोहळा संपन्न. बंजारा बोली व भाषेत नृत्य सादरीकरण विशेष आकर्षण. धामणगाव(देव) येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मात्र यावर्षीचा सोहळा विशेष ठरला तो गावकऱ्यांनी आपल्या जपलेल्या 100 वर्षाच्या परंपरेमुळे आणि त्यात केलेल्या सांस्कृतिक सादरीकरणामुळे. बंजारा समाजाच्या परंपरेनुसार बंजारा बोली व भाषेत नृत्य सादर करून विसर्जन कार्यक्रम पार पडला. त्यामुळे संपूर्ण गावात उत्साहाचे, आनंदाचे वातावरण पसरले होते. या सोहळ्याचे नेतृत्व नायक विनोद राठोड यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त गावकरी सहभागी झाले. गावकऱ्यांच्या एकजुटीमुळे विसर्जन सोहळा शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. कार्यक्रमाच्या वेळी गावचे सरपंच जगदीश जाधव, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष नामदेवराव जाधव तसेच गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांची मोठी उपस्थिती होती. मिरवणुकीदरम्यान पारंपरिक ढोल ताशांचा गजर, भक्तिगीतांचा सुरेल नाद आणि बंजारा बोलीतील सांस्कृतिक नृत्यगीतांनी गावातील वातावरण भारावून गेले. महिला, युवक आणि लहान मुलांचा उत्स्फूर्त सहभाग लक्षणीय होता. विशेष म्हणजे बंजारा भाषेत सादर केलेल्या नृत्यामुळे या परंपरेची वेगळी ओळख निर्माण झाली. धामणगाव(देव) येथील विसर्जन सोहळा हा केवळ धार्मिक विधीपुरता मर्यादित न राहता संस्कृती, एकजूट आणि परंपरेचे दर्शन घडवणारा उत्सव ठरला. darwha प्रतिनिधी संदीप राठोड, 7tvnews.